माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील दिव्यांगांसाठी पद सुनिश्चितीची एक समान कार्यपद्धती. लाखो दिव्यांगांना रोजगाराच्या समान संधी, महाराष्ट्र सरकारने घेतला मोठा निर्णय. पुणे. राज्यातील दिव्यांग व्यक्तींना शासकीय व निमशासकीय सेवेत नियुक्ती आणि पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षणाचा कायदेशीर हक्क प्रभावीपणे मिळावा, यासाठी महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. दिव्यांगांसाठी पदसुनिश्चिती प्रक्रिया अधिक पारदर्शक, शास्त्रीय व एकसमान करण्यासाठी नवीन एस ओ पी एकसमान कार्यपद्धती तयार करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो दिव्यांग उमेदवारांसाठी रोजगारात समान संधी सुनिश्चित होणार असल्याची माहिती दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी दिली. मुंढे म्हणाले, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी ही सुधारणा अत्यंत महत्त्वाची आहे. शासकीय, निमशासकीय विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था, स्वायत्त संस्था आणि महामंडळातील सर्व मंजूर पदांचा सखोल आढावा घेऊन कोणत्या पदावर दिव्यांग व्यक्ती कार्यक्षमतेने काम करू शकतील हे ओळखणे आता बंधनकारक असेल. यासाठी प्रत्येक मंत्रालयीन विभागात तज्ज्ञांचा समावेश असलेली स्वतंत्र समिती स्थापन करण्यात येणार आहे. या समित्यांमध्ये अंध, अल्पदृष्टी, श्रवणदोष, अति अस्थिव्यंगता, स्वमग्नता, विशिष्ट शिक्षण अक्षमता आणि मानसिक आजार अशा प्रमुख प्रवर्गातील कि किमान एका तज्ज्ञांचा समावेश असेल. विभागाचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव किंवा सचिव समिती अध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळतील. समिती सहाय्यक तंत्रज्ञानातील प्रगती, जागतिक रोजगार मानके, पदांची योग्यता तपासणी, अंतिम पदसुनिश्चिती प्रस्ताव सादर करण्यात करणार आहे. दिव्यांगांसाठी अयोग्य ठरलेल्या पदांना दिलेली सूट जास्तीत जास्त तीन वर्षांसाठीच वैध राहील आणि त्याचे पुनरावलोकन अनिवार्य असेल, असे सचिव मुंढे यांनी स्पष्ट केले. प्रत्येक विभागाने दरवर्षी एक जानेवारीला पदसुनिश्चितीची अद्ययावत स्थिती त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे आणि त्याची प्रत आयुक्त, दिव्यांग कल्याण विभागाला सादर करणे बंधनकारक असेल. सरळ सेवा भरती किंवा पदोन्नती प्रक्रियेदरम्यान संबंधित भरती यंत्रणेला तीन वर्षात एकदा पदसुनिश्चितीचा आढावा घेतल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. या संदर्भातील शासन निर्णय दिव्यांग कल्याण विभागाने निर्गमित केला असून महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर तो उपलब्ध आहे. धन्यवाद. पुष्प आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बसमध्ये दिव्यांगाची अडवणूक, यू डी आय डी असूनही पूर्ण भाडे. वरवडमध्ये प्रहारचा दणका, तांत्रिक कारणाचे दिले होते निमित्त.
पुणे लातूर बसमधून प्रवास करणाऱ्या एका दिव्यांग प्रवाशाला U D I D card दाखवून सवलत नाकारत पूर्ण तिकीट आकारल्याचा प्रकार समोर आला आहे. कार्ड मशीनवर ओपन होत नसल्याचे कारण देत वाहकाने दिव्यांगाची अडवणूक केली. या प्रकारानंतर प्रहार संघटनेने आक्रमक होत वाहकाला जाब विचारला. वरवंड येथील दिव्यांग आबा केशव फरगडे हे सव्वीस डिसेंबर रोजी पूर्ण पुणे लातूर बसने प्रवास करत होते. नियमानुसार दिव्यांग व्यक्तीच्या अपंगत्व अपंगत्वाच्या टक्केवारीनुसार एक चतुर्थांश प्रवास भाडे घेणे अपेक्षित होते. मात्र वाहकाने U D I D card मशीनवर तांत्रिकदृष्ट्या ओपन होत नसल्याचे कारण पुढे करत त्यांना पूर्ण तिकीट काढण्यास भाग पाडले. यामुळे फरगडे यांना फोन करून पैशाची जुळवाजुळव करावी लागली आणि तिकीट काढावे लागले. हा प्रकार आबा फरगडे यांनी प्रहारचे कार्यकर्ते अनिल फरगडे यांना फोनवरून कळविला. बस वरवंड येथे आल्यावर प्रहार संघटनेचे कार्याध्यक्ष सुभाष दिवेकर यांनी संबंधित वाहकाला गाठून जाब विचारला. यावेळी वाहकाने आपली चूक झाल्याचे मान्य केले. प्रवासात दिव्यांगांना नेहमीच तुच्छतेची वागणूक मिळते. हक्काचे आरक्षित सीट मिळत नाही आणि चढताना मदत करण्याऐवजी चालक वाहकाकडून वाद घातला जातो. तांत्रिक कारणे पुढे करून सवलत नाकारण्याचे नाकारणे चुकीचे आहे. एस टी वरिष्ठांनी कर्मचाऱ्यांना योग्य समज देणे गरजेचे आहे. सुभाष दिवेकर, कार्याध्यक्ष, प्रहार संघटना. धन्यवाद.